पहलगाम काश्मीर एक सुंदर पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण, पण बावीस एप्रिल रोजी ज्या गोष्टीने सर्व देशाला हादरवून टाकलं ती होती पहलगाम नरसंहार. चार सशस्त्र दहशतवाद्यांनी अमरनाथ यात्रेच्या तयारीसाठी उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांवरती, स्थानिक नागरिकांवरती आणि सुरक्षकांवरती अचानक गोळीबार सुरू केला. चोवीस नागरिकांचा बळी गेला आणि शेकडो जखमी झाले. याच देशभरातून तीव्र निषेध व्यक्त झाला. पहलगाम नरसंहारानंतर भारत सरकारने ज्या कडक आणि निर्णायक कारवाईचा मार्ग स्वीकारला तो म्हणजे ऑपरेशन सिंदूर. या ऑपरेशन नंतर देशभरात चर्चा होत आहे ते त्या दोन महिला अधिकाऱ्यांची, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी पत्रकार परिषदेत पाकिस्तानच्या खोट्या प्रचाराला भेदून काढलं, निर्भयपणे सत्य समोर ठेवलं. त्या दोघी आज देशाच्या पराक्रमाचं प्रतीक बनल्यात. पण अशाच एका भारताच्या लेकीची गोष्ट आपण विसरलो आहोत, जी कदाचित कुठल्याच सरकारी पत्रकारात अथवा सन्मानपत्रात सापडत नाही, पण तिचं योगदान देशासाठी अनमोल होतं. ती म्हणजे सेहमत. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारताच्या युद्धाच्या काळात पाकिस्तानात शिरून देशासाठी गुप्तचर कार्य करणारी एक असामान्य युवती. तिची कथा आपल्या काळजाला भिडणारी आहे. प्रेम, त्याग, शौर्य आणि मातृभूमी प्रेम यांची परिपूर्ण मिसाल. तिच्या धाडसी कार्याबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरामन आहेत संजय राठोड. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. सेहमत ही श्रीनगरमधील एक सुशिक्षित, संवेदनशील आणि कुटुंब वत्सल तरुणी होती. तिचं कुटुंब सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या सक्रिय होतं. तिचे वडील भारतीय गुप्तचर संस्थेशी संबंधित होते. त्यांचे पाकिस्तानातही संपर्क होते. एक दिवस त्यांना समजलं की त्यांना कर्करोग झालाय आणि आपलं आयुष्य आता फार काही उरलेलं नाही. त्यावेळी त्यांनी आपल्या देशप्रेमाची मशाल पुढच्या पिढीकडे सोपवली, अर्थात आपल्या मुलीकडे. त्यांनी सेहमतला सांगितलं की तिला पाकिस्तानात जाऊन एक मिशन पूर्ण करायचंय, पण गुप्तचर म्हणून. सेहमतने कोणतीही शंका न घेता हे सगळं काही स्वीकारलं. एक तरुणी जी प्रेम, संसार, करिअर यांचा विचार करत होती, तिने एका झटक्यात देशासाठी स्वतःला समर्पित केलं. हा केवळ त्याग नव्हता, तर हा होता राष्ट्रासाठी दिलेला एक शब्द. सेहमतचं लग्न एका पाकिस्तानी ब्रिगेडियरच्या मुलाशी ठरवलं गेलं. हा ब्रिगेडियर पाकिस्तानच्या सैन्यात एक महत्त्वाचं स्थान भूषवत होता, त्यामुळे त्याच्या घरातून खूपच महत्त्वाची लष्करी माहिती मिळू शकत होती. सेहमत ही लग्नाच्या माध्यमातून त्या घरात पोहोचली. भारतामध्ये सेहमतला रिसर्च अँड अनालिसिस विंग म्हणजेच रॉ मार्फत विशेष प्रशिक्षण देण्यात आलं. यात रेडिओ वापरणं, गुप्त संदेश पाठवणं, मानसिक तयारी, गुप्तहेर कौशल्य, प्रसंगी हिंसेचा वापर अशा सर्व काही गोष्टी शिकवल्या गेल्या. मात्र पाकिस्तानमध्ये सेहमतचं जीवन तणावपूर्ण आणि धोकादायक होतं. प्रत्येक क्षण तिच्यासाठी काळजीचा होता. एक अनोळखी देशात शत्रूच्या घरात राहून ती माहिती मिळवत होती. एक जरी चूक झाली असती तरी मृत्यू हा निश्चित होता. पण तिने न थकता न डगमगता देशासाठी काम केलं. तिला एके दिवशी भारतीय नौसेनेवरती होणाऱ्या संभाव्य हल्ल्याची माहिती मिळाली. ही माहिती भारतात पाठवण्यात आली आणि त्याच्या आधारे ऑपरेशन टायड्रेंट आणि ऑपरेशन पायथन सारख्या धाडसी मोहिमा पार पडल्या. त्यामुळे कराची बंदरावरती भारताने मोठा आघात केला.
या यशात सेहमतचं मोलाचं योगदान होतं. हे मिशन तितकं सोपं नव्हतं. कधी कधी तिला अत्यंत कठोर निर्णय देखील घ्यावे लागले. एक प्रसंग यावरून सांगावासा वाटतो तो म्हणजे हा की तिने एका व्यक्तीला ट्रक खाली येऊन मारण्याचाही निर्णय घेतला. जिथे तिचं हृदय एक पत्नी आणि एक स्त्री म्हणून घाबरत होतं, तिथे तिचं देशप्रेम तिला कठोर बनवत होतं. तिचा पाकिस्तानी नवरा तिच्यावरती खरं प्रेम करत होता, पण सेहमतसाठी देश सर्वोच्च होता. जेव्हा तिला हे जाणवलं की तिची ओळख उघड होण्याचा धोका वाढतोय, तेव्हा तिने पाकिस्तान सोडण्याचा निर्णय घेतला. भारतात परतल्यानंतर सेहमत गुमनाम राहिली. ना तिने कोणती प्रसिद्धी मागितली ना कोणताही गौरव. मिळालेल्या माहितीनुसार ती गर्भवती होती आणि भारतातच तिने आपल्या मुलाला जन्म दिला. पुढे तिने त्याचं संगोपन एकटीने केलं. ती न बोलता न दाखवता आपल्या आतल्या वेदनांसह जगत राहिली. कॉलिंग सहमत ते राजी, एका अमर कहाणीचा प्रवास. हरिंदर सिक्का एक माजी नौदल अधिकारी जेव्हा सेहमतची कहाणी ऐकली तेव्हा ते इतके प्रभावित झाले की त्यांनी तिच्यावरती आधारित कॉलिंग सेहमत नावाची कादंबरी लिहिली. या पुस्तकावरती आधारित राजी हा चित्रपट दोन हजार अठरा मध्ये प्रदर्शित झाला, ज्यात आलिया भटने सेहमतचं पात्र साकारलं. हा चित्रपट देशभरात लोकप्रिय झाला आणि सेहमतच्या कार्याची कहाणी लाखो लोकांपर्यंत पोहोचली. पण जी व्यक्ती हे सगळं जगली ती मात्र शांतपणे कुठल्याही यशाचा डंका न वाजवता आपल्यातच लपलेली राहिली. सेहमतचं आयुष्य आपल्याला हे शिकवतं की खरी देशभक्ती ही गाजावाजा करणं नसून ती अंतःकरणातून येणारी मौनाने ओतप्रोत असलेली एक तपश्चर्या असते. एक स्त्री जिला प्रेम, संसार, मातृत्व सगळं गवसणार होतं, ती हे सगळं सोडून देशासाठी शत्रूच्या देशात जाते. हेच तिच्या महानतेचं प्रतीक आहे. कदाचित सरकारकडून कधीच तिचं नाव सन्मान सूचीमध्ये आलं नसेल, पण ज्यांनी तिच्यासोबत काम केलंय ते जाणतात की ती एक अदृश्य सैनिक होती, जी केवळ मिशनसाठी नव्हे तर देशासाठी जिवंत होती. काही माहितीनुसार सेहमतने ज्या मुलाला जन्म दिला तोही पुढे जाऊन भारतीय सेनेत अधिकारी झाला. आपल्या आईकडून मिळालेला देशप्रेमाचा वारसा त्यानेही पुढे चालवला. जसं आईने छायेसारखं राष्ट्राचं रक्षण केलं, तसंच तिच्या मुलाने वर्दी घालून सीमांची सुरक्षा केली. सेहमत ही केवळ एक गुप्तहेर नव्हती, तर ती होती एक अमरगाथा, जी देशासाठी आपल्या सर्व भावना, स्वप्न आणि नात्यांचा त्याग करणारी स्त्री. आज जेव्हा आपण भारतीय सैन्याच्या ताकदीचा सन्मान करतो, तेव्हा अशा गुप्त आणि गुमनाम नायक आणि नायिकांचा देखील सन्मान करणं ही आपल्या कर्तव्याची गोष्ट आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.